शारदा स्नेह अपार्टमेंट, उरण नाका, पनवेल येथे खुलेआम चालू असलेल्या ऑनलाइन जुगाराच्या अड्ड्यांबद्दल स्थानिक रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे. हा जुगाराचा अड्डा ऑनलाइन प्लॅटफॉर्मद्वारे चालविला जात असून त्यामध्ये अनेक लोक सहभागी होत आहेत. त्यामुळे या अड्ड्यांमुळे परिसरात अस्वस्थता आणि गुन्हेगारी कृत्यांची वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ऑनलाइन जुगाराचा अड्डा चालविणाऱ्या लोकांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या व्यवसायाला चालना दिली आहे. हे लोक विविध प्रकारच्या आकर्षक ऑफर्स आणि जुगाराच्या नवीन पद्धतींचा वापर करून लोकांना आकर्षित करतात. त्यामुळे अनेक तरुण आणि प्रौढ या जुगाराच्या आहारी गेले आहेत. परिणामी कुटुंबांमध्ये ताणतणाव वाढले आहे आणि अनेकांनी आर्थिक संकटांचा सामना केला आहे. शारदा स्नेह अपार्टमेंटमध्ये चालू असलेल्या या ऑनलाइन जुगाराच्या अड्ड्यांमुळे स्थानिक रहिवासी अस्वस्थ आहेत. त्यांना भीती आहे की हा अड्डा चालू राहिल्यास गुन्हेगारी कृत्यांची वाढ होईल आणि त्यांच्या मुलांवर त्याचा वाईट परिणाम होईल. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत आणि पोलीस विभागाला आवाहन केले गेले आहे की तातडीने कारवाई करून हा जुगाराचा अड्डा बंद करावा. पोलीस प्रशासनाने या प्रकरणात लक्ष घालून ठोस पावले उचलल्यास समाजात शिस्त आणि नियमपालनाची भावना वाढेल. याशिवाय स्थानिकांना मानसिक समाधान मिळेल आणि त्यांच्या जीवनात पुन्हा एकदा शांती आणि सुरक्षितता येईल. जुगाराच्या अड्ड्यांवर कारवाई करून त्यांचे बंदीकरण केल्यास इतर अशा प्रकारचे गैरकृत्य करणाऱ्या लोकांना धडा मिळेल आणि भविष्यात अशा गुन्ह्यांना आळा बसेल. या मुद्द्यांवर पोलीस प्रशासनाच्या कारवाईची गरज अधिक तीव्रपणे जाणवते, कारण ऑनलाइन जुगाराच्या व्यसनामुळे अनेक लोकांच्या जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. काही प्रकरणांमध्ये जुगारामुळे लोकांनी आपले घर, संपत्ती आणि आर्थिक स्थैर्य गमावले आहेत. अशा परिस्थितीत पोलीस प्रशासनाने त्वरित आणि कठोर पावले उचलून या जुगाराच्या अड्ड्यांवर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. अखेर शारदा स्नेह अपार्टमेंट, उरण नाका, पनवेल येथे खुलेआम चालू असलेल्या ऑनलाइन जुगाराच्या अड्ड्यांवर पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करून त्याला बंद करण्याची गरज आहे. या कारवाईमुळे समाजात सुरक्षितता आणि शांती निर्माण होईल आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसेल. पोलीस प्रशासनाच्या ठोस पावलांमुळे स्थानिक रहिवाशांमध्ये विश्वास वाढेल आणि त्यांच्या जीवनात पुन्हा एकदा सामान्यता येईल.